हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ खूप उशिरा बघायला भेटू शकतो तुम्हाला, कारण हा व्हिडिओ आहे पाडव्याच्या दिवशीचा, दिवाळीच्या पाडव्याच्या दिवशीचा. तर आज पण पावसाचा मोसम होता, बघू शकता. मी उठली, पहिले आंघोळीला पाणी ठेवलं, चहा ठेवला आणि म्हणलं पहिले चहा पिऊन घ्यावं, कारण चहा पिल्याशिवाय आपलं काही दिवसाची सुरुवात होत नाही बाबा. चहा सोडील सोडील म्हणते, पण काही पॉसिबलच होत नाही माझ्याकडून. काय करायचं आता. त्याच्या अगोदर सगळे घरं वगैरे झाडून काढलेले आहेत. ही फक्त रांगोळी मिटवली नाही, म्हणलं जाऊ दे संध्याकाळी मिटवावं, छान वाटते नाही का. तर सगळे दिवे वगैरे उचलून घेतले, घर वगैरे झाडून घेतलं आणि चहा पाणी केलं आणि लगेच मग आंघोळीला गेली. लगे आंघोळ वगैरे करून लगेच पहिले देवपूजा केली आणि ते स्वामींचे पारायण पण वाचायचे असतात मला, त्याच्यामुळे मग पहिले देवपूजा उरकून घेत असते, परत उशीर होतो. मग देवपूजा उरकल्यानंतर त्या वरच्या ताई आल्या, त्यांनी हे फरसण वगैरे आणून दिलं ना. हा किचन ओट्यावरचा राडा बघा, सॉरी हे फराळाचं आणून दिलं दिवाळीचं असतं ना, म्हणजे दिवाळी झाल्यावर देतात ना एकामेकाच्या घरी, त्या टाईप. तर मी तर काय बनवलं नाही बाबा घरी, आता त्यांनी बनवलं, त्यांनी आणून दिलं होतं. तर इकडं गाडीमध्ये गाणे लावून दिले आणि त्यानंतर चहा पाणी घेणे.
नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर ह्या दिवाळीचा फराळ कराय करायला या त्या वरच्या ताईने आणून दिलं, हेच खाणं चालू आहे आता. काय एकटीसाठी खरं सांगू ना तुम्हाला, मला स्वयंपाकच करू वाटत नाही, अजिबातच नाही, असं करून खाऊच वाटत नाही आहे. नरड्याखाली हे सुद्धा खायचं बघते तर ते नरड्याखाली उतराना झालंय. म्हणजे एवढं म्हणजे मयंक नसलं की मला जेवण जात नाही, बस एवढं कळलं मला. उगाच पाठवलं असं वाटायला लागलं, असू द्या. तर इकडे देवपूजा वगैरे केलेली आहे छान. आता हे सगळं राळा आवरायचा आहे. त्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. कसं आहे, मला त्या लोकांचे विषय घ्यायचे नाही किंवा मला काही घेणं देणं पण नाही आहे त्या लोकांशी. पण जर माझ्या कोणी आडव्यात शिरलं ना, मग माझ्या इतकी वाईट नाही बरं का. तुर्शा तुला सांगते, तुला वाटत असेल ही बोलणार नाही आपल्याला काय, तुझ्या पारदजे उडवून टाकेन मी, लक्षात ठेव बरं का तुर्शा. तुला तुझ्याच भाषेत सांगते, लायकीत राहा. तुझी काय लायकी आहे ना हे मला चांगलं माहिती आहे, आणि तुझी तर राहतो ना तिथंही माहिती आहे. आता खूप शॉर्टकटमध्ये बोलत आहे, आता तुम्हाला वाटणार कोण हे ते, तर जास्त डीपमध्ये सांगायची गरज नाही आहे. हा घरातला माणूस आहे, माझ्या नाही बरं का, माझ्या नाही. आता घरातला माणूस म्हणजे घ्या समजून, काय काय गोष्टी मी कोड्यातच बोलणार. पण यांनी जर अति आगाऊपणा केला ना, मग डायरेक्ट याचे खानदान खानदान सकट दाखवणार सगळं प्रूफ विथ. तुझी बायको देवीसारखी आहे ना, तिला जप चांगला, तिच्यासारखी देवी तुला भेटणार नाही, लय भारी आहे बिचारी. तू सतरा ठिकाणी तोंड मारत फिरतोस, कळलं का? आता हा माणूस घरातला आहे. आता तुम्ही म्हणणार हा तू असे कशाला म्हणजे कशामुळे बोलते वगैरे, तर तुम्हाला सांगते. जे माझे पॉडकास्टचे जे व्हिडिओ आहेत यूट्यूबला, सॉरी इंस्टाग्रामला शॉर्ट व्हिडिओ टाकलेले आहेत रील, तर त्या रील्स एवढा वाय एवढ्या व्हायरल होत आहेत ना, एवढ्या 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 की मी स्वप्नात पण विचार करू शकत नव्हती कधी. एवढे चार चार पाच पाच मिलियन मी फक्त दुसऱ्यांचेच बघितले होते. एवढं म्हणजे मी तुम्हाला सांगते ना, मला शब्दच नाहीत बोलायला. एवढे ते काय बोलू काय नाही समजत नाही. ते व्ही रीलचे व्ह्यू बघून एवढे व्ह्यूज आले, एवढे एवढे व्हायरल झालेत ना, प्रत्येक घराघरात आज माझा व्हिडिओ आहे. हां, फक्त एवढंच आहे की त्या सरांनी टाकलेला आहे, आवाज माझा आहे, चेहरा माझा आहे, पण व्हिडिओ खूप व्हायरल झालेले आहेत. तर त्याच्यामध्ये सगळेच लोक बघतायत म्हणल्यावर ऑब्वियसली आता टोटल सगळेच आले त्याच्यामध्ये, माझे काय त्यांचे काय म्हणजे सगळेच. तर त्याच्यातला माझ्या एका म्हणजे माझ्या जो की होता, आता काही संबंध नाही, माझ्या फॅ एका फॅमिलीमधल्या रिलेटिव्हनी, खूप जवळचं आहे, असं काही दूरचं बी नाही, तर त्याने comment केली त्या रीलला की असं असं नाही असं असं आहे म्हणून. तर तू समोर ये, पुरावा दाखव, मी पण पुरावा दाखवते, मग कळेल जरा. आणि राहिली गोष्ट तुझी, तुला दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये लय ढवळाढवळ करायची सवय आहे ना तुर्शा, तर तुझ्या आयुष्यामध्ये कशी ढवळाढवळ करते मी बघ. तुझ्या बायकोला बी माहिती आहे, तरी ते बिचारी राहते का, तर तिला बाप नाही, ती सहन करते, ती सगळ्या गोष्टी सहन करते. आणि तुम्ही लोक आहे ना सगळे माणसं एकाच माळीचे मणी आहे, तुमच्या घरातले ना सगळे माणसं एका माळीचे मणी आहेत. तुझ्यात बी काही बदल नाही, तुझ्याबद्दल बी मला माहिती. अरे नालायका, तुझा भाऊ माझं लग्न झाल्यानंतरही मला प्रपोज केला होता त्यांनी. तर असले तुम्ही नालायक लोक, आणि काय तुम्ही नाक दाखवता, तुम्हाला बोलायचं नाक तरी राहिलं आहे का? असले कुटाने करून दलाली करता. आता बोलली असेल <laughs> जाऊ द्या, लय डीपमध्ये बोलली की सगळ्यांना समजेल मी कोणाला बोलत आहे. तर नालायकपणा सोडा, आणि जर काय असेल ना तर पुरावा दाखव, कळलं का? मी पुरावा दाखवते सत्तर हजार रुपयाचा लय मोठा. आज तर सकाळी सकाळीच फोन करून पुरावा घेतलेला आहे मी, ठीक आहे. फोन आला होता या फराळ करायला. तर तुला सांगते बरं का, तुरच्या व्हिडिओ पाहतो तू, मला माहिती आहे. तर तुझा तो बहिणीचा नवरा नाही का, कोणा कोणत्या बहिणीच्या नवऱ्याला म्हणते ना मी, तुला चांगलं माहिती आहे. ते तुझ्या मामा लागतो का मोठा वडील लागतो तुझा, तुला माहिती, तुमचे खानदान आपल्या अजिबात ते सगळं डोक्याहून जात होतं. असले असते बाई दडबद्री लोक. तर ती तो बुट्टा त्यांनी मला comment केली होती काहीतरी, त्याला असले घोडे लावले त्याच्या बायकोनी, म्हणजे तुझ्या बहिणीने माफी मागितली, कळलं का? त्याच्यामुळे तू लायकीत राहा, नाही तर मग तुझं मग व्यवस्थित पद्धतशीर सांगते तुला वेगळ्या भाषेमध्ये. जर तुला एवढ्या प्रेमाने समजत नसेल ना तुरश्या, मग तुला मी माझ्या भाषेत सांगते. गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी, जेव्हा तुमच्या लोकांचं ऐकायची मी, दबून राहायला लागायचं, रडत बसायची, एवढे अन्याय अत्याचार करायचे तुम्ही लोक माझ्यावर. गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी. करिश्मा आता खंबीर झाली आहे, कोणालाच सोडणार नाही, कळलं का? त्यामुळे लायकीत राहून comment करायची काय.
तर मित्रांनो, ते म्हणतात नाही का, चोरी तो चोरीवरून शिनाचोरी, अशी गंमत आहे या लोकांची. तर करणी तर केली, मग आता समोर येते तर आता मिरच्या लागायला लागल्या. अशी मिरची नको लागू देऊ. अजून तुला तुला माझी लय प्रगती बघायची. ही तर सुरुवात आहे, ही तर काहीच नाही अजून, अजून शून्यातच आहे म्हणावा. आता शिकतं सुरुवात झालेली आहे. थांब जरा, एका एकाचा बँडबाजा वारात काढते मी. कोण कोण दलाल आहे तुमच्या घरामध्ये, कोण कोण कसं पोरी खरेदी विक्रीचे कामं करता. तुम्ही पोरी खरेदी विक्रीच्या कामामध्ये हे सुद्धा लक्षात आणत नाही का आपल्यामुळे एखाद्याच्या लेकबाईची जिंदगी बर्बाद होते म्हणून. अरे लग्न म्हणजे काहीतरी लेवल पाहिजे, काहीतरी पुढचा व्यक्ती बी आपल्या लायकीचा पाहिजे, आपण बी त्याच्या लायकीचं पाहिजे, तेव्हा कुठं लग्न होत असतं. असं कोणासोबतही उठलं सुटलं लग्न होत असतात का? हां, एखाद्याची जिंदगी बर्बाद करून ठेवताना वर नाक करून इकडं comment करायला आता लाजा कशा वाटत नाही रे तुम्हाला? होय रे तुर्श्या, दाखवतोय मायला व्हिडिओ, काय दिवे लावतोस तू नालायका. इथून पुढे तू फक्त comment कर, सांगते तुला वेगळ्या भाषेमध्ये. मग असं नको समजू, सोडणार नाही तुला, कळलं का? तू असशील तुझ्या घरचा बादशाह, मूर्ख कुठला.
Hello friends, welcome back. Hello hello hello, दिसू का नको मी, दिसू का नको? हॅलो नमस्कार. बघा काय विशेष बदल दिसतोय का सांगा बरं. हा सगळा राडा पडलाय अजून, कारण मी गेली होती लग्न लावायला करायला. <laughs> सगळे विचारतात मला, तेव्हा लग्न झालं का, लग्न झालं का, मायाशी लग्न करते का, लग्न झालं का. फार वैतागली बाबा मी. मग लग्नच करून टाकलं पाडव्याच्या दिवशी. बघा म्हणली होती ना तुम्हाला मी दिवाळीला लग्न करणार, तर नवरदेव गेला हिंडायला, ते आल्यावर दाखवेन मी तुम्हाला कशी दिसतीये सांगा. तर एक ताई म्हणते तुझ्याजवळ का कानातले नाही का? हे बघा दीडशे रुपयाचे कानातले आहेत हे. त्यानंतर ती जी बॅग दिसते का तुम्हाला, दिसते का त्या कोपऱ्यामध्ये, ती बघा, ती ती दिसते का? हां तीच. तर त्या बॅगमध्ये ना पूर्ण बॅग भरून कानातले आहेत. काय करता, कंटाळा येतो ना आम्हाला सारखं बदलवायचं, त्याच्यामुळे वैताग आहे, दुसरं काही नाही. तर जाऊ द्या, अशीच मस्करी केली तुमची बरं का. हे मीशोवरून मागवलेलं आहे, मी लय आवडला होता मला. आणि सारखे ते लाईव्हला आले का लग्न झालंय का, लग्न करशील का, लय असं विचित्र वाटतं मला. त्याच्यामुळे मी हे मीशोवरून मागवलेलं आहे. आणि मला हे असं पाहिजे होतं, मी म्हणलं हे बनवून घेण्यापेक्षा बरं आहे असलं मीशोवर दिसला मला तर मी मागवलं. कसं दिसतोय नक्कीच सांगा. तर लग्न करीन आणि तुम्हाला सांगणार नाही असं होणार नाही. तर मी एकच ठरवून ठेवलेलं आहे मनामध्ये की जर करायचंच असेल तर मनासारखं पाहिजे तसा व्यक्ती भेटला तरच करायचं, नाहीतर विषय डोक्यातून काढून टाकायचा. म्हणून मी काय आता तो विषय पण घेत नाही आहे, काय नाही, असेल होईल तेव्हा दिसेलच, समजेल, पण मी तरी सध्या तो विषय घेत नाही आहे, त्यामुळे तुम्ही पण घेऊ नका. तर एक गोष्ट सांगायची होती तुम्हाला. हां, तर जो आपला पॉडकास्ट आलेला आहे ना तो मी अजून बघितलेला नाही आहे बरं का, अजूनही बघितलेला नाही आहे. कारण जेव्हा मी बघायला गेली तेव्हा मग हे टोळी गँगचे लोकं काय काय एवढे comment करत होते, एका एका बाईचे दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस पंचवीस पंचवीस एका एका बाईचे comment होते. मग एवढे इरिटेट झाले ते सर पण एवढे इरिटेट झाले. मी म्हणलं दोन चार आठ दिवस काहीच बघू नका.
कमेंट्स बघू नका, मी पण बघत नाही आणि मी व्हिडिओसुद्धा अजून बघितलेला नाही आहे. तर हे लोकं असलं त्रास देण्याचं हे करतात टोळी गँगचे लोकं. पण काही काही लोकं असे बी आहेत त्यात, आता सगळे स्टोरी गँगचे नसणार आहेत, कारण ते व्हिडिओ एवढा व्हायरल झालेला आहे, काहीतरी I think पंचावन्न छप्पन केला गेलेला आहे तो व्हिडिओ यूट्यूबला. आणि इन्स्टाचे रील तर तुम्हाला माहीतच आहे, चार चार पाच पाच मिलियनला गेलेले आहे सगळेच रील टोटल. तर मला म्हणजे विश्वास बसत नाही एवढं कसं काय. मी विचार पण काही केला नव्हता, कारण त्यांचं चॅनल जेव्हा मी गेली ना खूप छोटा होता आणि अजून पण आहे, म्हणजे टेन के काही अजून झालेले नाही त्यांचे. त्यावेळेस काहीतरी त्यांचे one K one point thirty K असं काहीतरी होतं. तर तेव्हा मी गेली होती, तर माझ्या मनात नाही ध्यानात नाही असं काहीच नव्हतं की ते व्हिडिओ व्हायरल होईल का नाही होईल. मी फक्त म्हणलं चला कुठंतरी स्टोरी सांगायची आपली म्हणून मी गेली. तर एवढं ते भयंकर व्हायरल झालं की त्यात सगळेच म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रातले कुठले कुठले लोकं कमेंट करायला लागले. आणि ते इंस्टाग्रामला तर विचारू नका, एवढ्या मोठ्या मोठ्या मिलियनमधली ज्यां ज्यांच्या आयडिया आहेत का असे मोठे मोठे हिरोईनसारखे. आता फॉर एक्झाम्पल एक हिरोईन आहे, तिचं नाव नाही माहिती, तिनेसुद्धा लाईक केलेलं आहे सांगा. तर एवढे लाईक म्हणजे जे व्हेरीफाईड अकाउंट आहेत त्यांचेसुद्धा एवढे लाईक आणि बापरे भयंकर सपोर्ट भेटलेला आहे. तर त्याच्यातून काही काही लोकं असे पण आहेत. आता कसं असतं महिलांचं, बायाच बायांवर जळतात, त्याच्यामुळे कोणती बाई पुढे जाऊ शकत नाही. अशा बाया बायांचे पाय वडतात. ते एक बाई होती म्हणे मी हिला ओळखते वगैरे, आता कोण आहे मला नाही माहिती, ओळखत बी असेल, ओळखत असशील ना बाई तू तर तुला माझं दुःख चांगलंच माहिती असेल, तू माझं दुःख जवळून बघितलं असशील तर मग चांगलीच गोष्ट आहे. तर ती म्हणत होती मी हिला ओळखते, नवऱ्यावर आरोप घेते वगैरे वगैरे. तर बाई माझ्या नवऱ्यासोबत तू राहिलीस का? मग मी अशी उत्तरं दिले ना, मग तुम्हाला पटत नाही, पण मग अशाला असंच बोलावं लागते, काय करायचं सांगा. मी राहिलेली आहे, तो कसा होता कसा नाही, काय झालं काय नाही झालं, ह्या सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत ना. तू राहिलेली आहेस का, किंवा तू तीच आहेस का जिच्याबद्दल मी बोलली होती म्हणून तू कमेंट केली. मग लोकांनी डायरेक्ट म्हणजे आता भरपूर लोकं कमेंट्स कमेंट पण वाचतात, व्हिडिओ पण बघतात. तर लोकांनी भरपूर अशा स्त्रिया आहेत, माणसं पण आहेत त्याच्यामध्ये, त्यांनी तिला रिप्लायमध्ये कमेंट केलेले आहेत की तू म्हणजे अशी असशील म्हणून तू दुसऱ्या लेडीजला अशी बोलते, तू एक लेडीज असून लेडीजचे दुःख समजू शकत नाही, तिच्यासोबत काय घडलं, तिच्यासोबत घडलेलं आहे ते प्रत्यक्षात तिला माहिती असेल काय झालंय काय नाही झालं, असं एखाद्यावर टिप्पणी करणं चुकीचं आहे वगैरे अशा कमेंट्स आल्या तिला. तर बावळट बाई तू कोण आहे मला नाही माहिती, तुला जर माझ्याबद्दल खरं माहिती असतं ना तर तू तिथं खरंच सांगितली असती का हा बाबा करिश्माने एक आणि एक शब्द इथं खरं सांगितलेला आहे आणि आम्ही डोळ्यांनी बघितलंय म्हणून. असले नालायक लोक आहेत जगामध्ये बघा. बरं हे सगळे सोडा, केलं तर केलं, याच्या घरातल्या एका माणसाने कमेंट केली तर बाबा बरोबर आहे, तुमच्या घराण्यातले लोक तुम्ही तुमच्या साईडने बोलणार, थोडी ना माझ्या साईडने कोणी उभं होणार आहे किंवा माझ्या साईडने कोणी बोलणार आहे. पण आज मी सकाळी सकाळीच एक चांगला असा ठोक पुरावा आहे, जे की मी पुरावे वेळ आल्यावर दाखवू शकते. तो पुरावा मी कॉन्टॅक्ट करून मी पुरावा काढलेला आहे. सत्तर हजाराचा पुरावा ज्याला बी पाहिजे असेल ना त्यांनी माझ्या सो म्हणजे माझ्या माझ्यापर्यंत या, समोरासमोर दाखवेल मी, असं कोणाला पुरावा नाही देऊ शकत, ठीक आहे. तर पुरावा जमा करून ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये बोललेला एक न एक शब्द ना शब्द माझा खरा आहे, एकही शब्द खोटा नाही त्यातला, एकही जी आहे ती माझी रिअल स्टोरी आहे. त्याच्यामुळे एवढा फेम मिळा मिळाला, त्यामुळे एवढा सपोर्ट मिळाला, त्यामुळे लोकांनी भरभरून प्रेम दिलं. पाच मिलियन कशाला म्हणतात तुम्हीच विचार करा, काहीतरी सत्यता असेल ना त्याच्यामध्ये, म्हणून तर लोकांनी एवढं इंटरेस्ट देऊन बघितलं आहे. अजूनही सेकंड पार्टची एवढी आतुरता आहे सगळ्यांना, ते डी एमला उता आलं आहे, एवढं डी एम पडलेलं आहे, एवढे डी एम आहेत की सेकंड पार्ट कधी येईल, म्हणजे किती लोकांनी प्रेम दिले आहे. आणि मग काही काही लोकं असतात ना, एखादा पुढे चालला की त्याच्यावर कसं जळायचं, जेलेसी फील होते ना, अरे कसं काय आपण तर हिला खचवून दिलं, तर हिला हरवून दिलं, तर हिला पाडून दिलं, तर मी परत कशी काय उभी राहिली, परत कशी काय पुढे जायला लागली. तर असतात काही काही टोळी गँगमधले लोकं आहेत, यांचे लईच लई शंभर दोनशे चल पाचशे लोकं म्हणू आपण, पाचशे लोकं यांचेच असतील, अख्खा महाराष्ट्र तर यांचं नाही ना. मग बरेच लोकं असे आहेत जे चांगले पण comment करतात, वाईट पण, पण वाईट comment करतात त्याच्यातून बी ते काहीतरी शिकवण्याचा प्रयत्न करतात. आणि हो, मी तुम्हाला अजूनही सांगते, मी माझ्या व्हिडिओमध्ये हे पण बोललेली आहे त्याच्यामध्ये की हो बाबा माझ्याकडून ही चूक झालेली आहे, ती चूक तुम्ही करू नका. त्याच्यामुळे मला म्हणजे माझी स्टोरी सांगायचा उद्देश एवढा एकच होता की मी चुकली आहे, तुम्ही चुकू नका, माझ्यापासून तुम्ही शिका की कसे दलाल लोकं फसवतात, कसे आईवडील नसल्याचा लोकं फायदा उचलतात, कसं आपण कोणावर प्रेम केलं खरं तर कसं काय होतंय, या सगळ्या गोष्टी मी माझ्या व्हिडिओद्वारे म्हणा किंवा स्टोरीद्वारे किंवा त्या पॉडकास्टमध्ये सांगितलेल्या. मग याच्यातून लोकं पॉझि काही काही लोकं आहेत असे निगेटिव्ह बोलणारे, तर ते लोकं असे पॉझिटिव्ह का घेत नाही की बाबा ही आपल्याला शिकवते, ही आपल्याला दाखवते की असं पण घडतंय जगामध्ये, याच्यातून आपण काहीतरी घ्यायला पाहिजे, याच्यातून आपण सावध व्हायला पाहिजे, असं का नाही लोकांना वाटत सांगा. विचार करायला गेला तर पॉझिटिव्ह पद्धतीने पण विचार करू शकतो आपण, नाहीतर निगेटिव्ह बोललं तर मग लई आहे. हाताचे पाचशे बोटे सारखे असतात का? सगळे लोकं सारखे नसतात, त्याच्यामुळं तसेच सगळे लोकं सारखे नसतात. त्याच्यामुळे मी इग्नोर करते लोकांना. आणि लोकांचं काय आहे, आज आपण संघर्ष करतोय ना, आपल्याला नावं ठेवतील, हसतील, टिपण्या करतील, आपल्याला नको ते वाईट बोलतील, घाणघाण कमेंट्स करतील, त्रास देण्याचा प्रयत्न करतील, खाली वे खेचण्याचा प्रयत्न करतील. पण ज्या दिवशी मी तुम्हाला लिहून देते मित्रांनो, अजूनही सांगते, ज्या दिवशी आपण संघर्षातून बाहेर येऊ आणि ज्या दिवशी आपण सक्सेस होऊ ना, त्याच दिवशी हे लोकं टाळ्या वाजवतील आपल्यासाठी. लिहून घ्या माझा शब्द, लिहून घ्या. ज्या दिवशी आपण समजा आज संघर्ष करतोय, आपल्याला कोणीच बघणार नाही. फॉर एक्झाम्पल तुम्हाला एक आता छोटासा एक्झाम्पल देते, त्याच्यातून समजून जाईल बघा. आता एखादी मुलगी आहे जी रात्रंदिवस पोली पोलीस भरतीसाठी कष्ट करते, रात्रंदिवस कष्ट करते, तिला पहिल्यांदा यश नाही आलं, लोकांनी तिला नावं ठेवले, दुसऱ्यांदा यश नाही आलं तरी नावं ठेवले, मागं खेचण्याचा प्रयत्न केला, काय त्या पोलीस भरतीमध्ये ठेवलं आहे, काय टाईम वेस्ट करते वगैरे, आणि बरंच काय काय बोलून लोकं मागं खेचण्याचा प्रयत्न करतात, नावं ठेवतात, अरे ही अशीच आहे म्हणून पोलीस भरती करते वगैरे वगैरे. हां, तर परत तिसऱ्यांदा दिल्यावर परत तिला यश नाही येत, परत लोकं नाव ठेवतात, त्रास देतात. पण जर ती एकदा म्हणजे त्याच्यामध्ये सक्सेस झाली तर हेच लोकं टाळ्या वाजवून काय म्हणतात माहिती का, आम्हाला माहिती होतं तू सक्सेस होणार आहे, आम्हाला माहिती होतं तू होणार आहे, तुझ्यामध्ये जिद्दच तेवढी होती. कारण लोकं हे सापासारखे दोन तोंडे आहेत, इकडूनही बोलतात इकडूनही बोलतात. त्यामुळे आपल्या लक्षावर, आपलं काय ध्येय आहे त्याच्यावर लक्ष केंद्रित करायचं.
कधी लोकं काय म्हणतात याच्याकडे लक्ष नाही द्यायचं. जर आज आपण लोकांकडे बघत बसलो, अरे हे मला अशी म्हणली, ती मला तशी म्हणली, तो मला तसा म्हणला, याने असं, तर आपण कधीच आयुष्यात पुढे जाऊ शकत नाही. हा मा-, मला जे अनुभव आलेले आहेत ना मित्रांनो, ते मी माझ्या व्हिडिओद्वारे ते शेअर करत असते, जेणेकरून याच्याला कोणा याच्यातून कोणाला तरी काहीतरी शिकायला मिळावं. त्यामुळे कोणी कितीही खचवण्याचे प्रयत्न केले, कोणी कितीही मागं ओढण्याचे प्रयत्न केले, कोणी कितीही त्रास दिला तरी खचून न जाता, हारून न जाता, हार मानायचीच नाही. जिथं आपण हार मानली ना तिथं आपण संपलो. पण जरी तुम्ही शून्यात असाल ना तिथूनही उभे होऊ शकता. त्यामुळे कधीही लोकांचं मनावर घ्यायचं नाही. लोकं पायी चालू देत नाही, लोकं आहेत ते शेवटी घोड्यावर चालू देत नाही, पायी चालू देत नाही. त्यामुळे इग्नोर करायचं अशा चिल्लर लोकांना. मी तर चिल्लरच म्हणणार, कारण जे लोकं दुसऱ्यांना नावं ठेवतात ते स्वतःच्या लाईफमध्ये रिकामे असतात, त्यामुळे त्यांना एवढा वेळ असतो दुसऱ्यांना नावं ठेवायला. आणि ज्याला स्वतःच्या लाईफमध्ये काहीतरी ग्रो कराय-, करायचा असतो तो स्वतःच्या करिअरकडे, स्वतःच्या गोलकडे फोकस करतो, ना की दुसऱ्यांच्या लाईफमध्ये ढवळाढवळ करत, बरोबर ना? त्याच्यामुळे मी लोकांकडे लक्ष देत नाही. शेवटी ते चिल्लर लोकं, त्यांची एवढी हे नसते की आपण त्यांच्याकडे लक्ष देऊन आपण त्यांना हे करत बसू, आहे की नाही? तर सांगायचं एवढं शॉर्टकटमध्ये, मी चुकली तुम्ही चुकू नका, हाच माझा उद्देश आहे त्या स्टोरीमधून. आणि अजूनही माझ्या, अ, जो चॅनल आहे सेकंड माय लाईफ मयंक हा यूट्यूब चॅनल, त्याच्यावर पण मी माझी स्टोरी कंटिन्यू करणारच आहे. कारण ते, अ, तिकडे जाऊन जरी सांगितलं तर ते त्यांच्या चॅनलवर आहे ना, ठीक आहे, लोकं बघतात, माझ्या चॅनलवर येतात ति-, तिथपर्यंत ठीक आहे, पण माझ्याही सबस्क्रायबर लोकांना माहिती पाहिजे काय स्टोरी आहे काय नाही, त्याच्यामुळे मी सांगत आहे. तर आता तर सध्या दिवाळी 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 खूप घाई होती दिवाळीची, त्याच्यामुळे माझ्याकडून काही झालं नाही व्हिडिओ वगैरे बनवायचं. पण आता लवकरच मी, अ, स्टोरीचा पार्ट बारा ना वाटतं, तर, अ, लवकरच पार्ट घेऊन येणार स्टोरीचा. तर माय लाईफ मयंक या यूट्यूब चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. जे आहे ते, अ, तुम्हाला सांगते बघा, अ, ज्या व्यक्तीने कमेंट केला ना, तुर्शा तुला सांगते स्पेशली, तू कमेंट्स केलास ना, तुझी पोलखोल करायला मला काहीच टाईम लागणार नाही. तू किती ठिकाणी तोंड मारतो, तू कसा आहे, तुझी बायको कशी आहे वगैरे वगैरे बऱ्याच गोष्टी मी सांगू शकते. तुझ्या त्या बहिणीच्या नवऱ्याने कसले मेसेज केलते ते स्क्रीनशॉट अजूनही आहेत, ठीक आहे. आणि त्यानंतर तुझ्या भावाने कसलं त्या, म, त्या हिचा पोराचा लग्न होता, अ, कालिका नगरला, आठवतं ना तुला? तर तिथं आलता, तिथं काय धांगडे घातले ना ते, अ, त्याला बी माहिती आहे, कळलं का तुझ्या भावाला? त्यामुळं जरा विचार कर, नाहीतर मी लय बोलायला गेले ना डीपमध्ये तर तुमची सगळ्यांची पोलखोल करून टाकेन मी, सोडणार नाही. त्यामुळे मी आता तोंडाला लागत नाही ना, तर तुम्ही पण असं लेवलमध्ये राहावा असं मला वाटते. माणसांनी लेवल आपली विसरू नये. तुम्ही लोकं आहे ना, अ, पोरींचे खरेदी विक्री करायचे धंदे करता, तर ते धंदे चालू द्या तुमचे. एखाद्याच्या लेकबाईची जिंदगी बर्बाद केल्यावर असाच परिणाम भुगतावा लागतो. तुम्हाला काय वाटलं आम्ही केलंय आणि याच्यातून वाचून गेलो? मी तर एक रुपयासुद्धा घेतला नाही डिवोर्सचा, एक रुपयासुद्धा. स्वतःच्या जीवावर कमवते, पोराला पोसते, एखादी टाकून देते, तसलं नाही केलं बरं का तुळश्या. त्यामुळे लायकीच जरा, कळलं का? तुझ्या भावाची एवढी बी लायकी नव्हती पैसे वगैरे द्यायला. त्यामुळं जरा विचार करून इथून पुढं जर कुठं घावला ना बेटा, माझ्या इतकी वाईट नाही, लक्षात ठेव बरं का तुरश्या.
तर चला मित्रांनो, आवरते आता, माझे कामं वगैरे पडले आहेत. आज दिवाळीचा पाडवा, सॉरी पाडव्याच्या दिवशी बी असं बोलावं लागते मला. आता काय करता, लोकं माझ्या मागेच तेवढे लागतात. त्यांना असं वाटतं की हिचा कशामध्ये सक्सेस होऊ नये, ही कधीच पुढे जाऊ नये. पण आता जे जे लोकं असं चितत होते ना माझं आतापर्यंत की हिचं वाईट होऊ, हिचं वाईट होऊ, मी तुम्हाला सांगते मी कोणाचं वाईट केलं नाही, त्याच्यामुळे माझंही वाईट होणार नाही. एवढा मला माझ्या स्वामींवर डोळे बंद करून विश्वास आहे की माझा स्वामी वाईट होऊच देणार नाही. जेवढं उलट जेवढं मी संघर्ष केला आहे ना त्याच्या डब्बल टिब्बल गुन्हा माझं चांगलं होणार आहे, एवढं मला स्वतःवर विश्वास आहे. आणि हा विश्वास माणसाला जगण्यामध्ये बळ देतो, त्यामुळे विश्वास स्वतःवर ठेवायचा, लोकांवर नाही. लोकांवर विश्वास ठेवल्यावर असे धोका धोके धोका देतात लोक, धोकेबाज असतात. फोन आलाय, थांबा. फोन आला होता, प्यायचं पाणी आलंय म्हणे. आता चला प्यायचं पाणी भरते, परत उद्या गुरुवार, उद्या पाणी येणार नाही. आवरून घेते पटकन आणि घरातले कामं पण आवरायचे पडले. तर बस झालं आजच्यासाठी एवढाच प्रवचन. कारण कसं आहे, लोकांना किती नरडा फाडोफाडू सांगा, लोकांना जे समजायचं तेच त्यांच्या बुद्धीनुसार चालतात. म्हणून मला अजिबात इंटरेस्ट येत नाही असं डोकं लावायला, कळलं ना. तर चला करा कंटिन्यू, बोलते थोड्या वेळाने, पाणी भरून आणते आधी. तर आवरलं माझं, हे किचन ओटा वगैरे व्यवस्थित साफ केला आहे, मस्त दिवे वगैरे लावलेत बघा. आज खिडकीमध्ये पण दिवे लावले. एवढे फुलं राहिलेत ना, काय सांगू तुम्हाला. किती दोन किलो फुलं आणले होते मी काल शंभर रुपयाचे. हे एवढे फुलं जसे तसे राहिले, दोन हार गाडीला हार करून सुद्धा उगाच आणले एवढे फुलं. तर किचन ओटा वगैरे व्यवस्थित आवरलेला आहे आता. भांडे कुठे काही एवढे नव्हते, कपडे धुवून घेतले, झाडून पुसून घेतलं. संध्या संध्याकाळची दिवाबत्ती झाली. आज पाडव्याचा दिवस, पण काय पाडव्याला एवढं नाही काही हे करत मी. तर इकडे बाहेर पण दिवे लावलेले आहे. आता जाऊ दे, ते लोक बसले समोरचे, चांगलं नाही वाटत. इकडे पण दिवे लावले, हे बघा इकडे झाडाला, इकडे. त्या पद्धतीने फायनली आवरलेलं आहे माझं. मी ना दिवाळीसाठी म्हणलं दिवाळीला मेहंदी लावा, हे बा मेहंदी कोण आणली होती, पण आज लावते, जाऊ द्या दिवाळी तर गेली, दिवाळीला नाही लावलं. नेलपेंट आणली होती, नेलपेंट बी लावते. आणून ठेवले मग काही कामात नाही, मग काय फायदा नाही का. आता मस्त नेलपेंट लावते, मेहंदी लावते. आणि हो, खूप जण म्हणते ते केस लेस पांढरे झाले पांढरे झाले. मेहंदी पण आणली होती मी, पण ती मेहंदी पण लावणं झालं नाही सांगा. त्या काळूबाईला गेलो तिकडं, नंतर कामाला गेलो, नंतर दिवाळी आली, दिवसभर घर आवरला, याच्यामध्ये सगळं टायमिंग निघून गेला. मयंकला सोडायला गेलं तर आता मयंकला आणायला बी जायचं आहे. असले कुठाने माया मागं एक ना एक एक ना एक चालू असते, पण ते सगळे कुठाने जाऊ द्या. एक लई मोठी गुड न्यूज आहे ते तुम्हाला सांगते. उद्या एक सरप्राईज आहे सगळ्यांसाठी पण आणि अजून एका व्यक्तीसाठी पण, तर ते तुम्हाला सांगणारच, असं दाखवणार, डायरेक्ट लाईव्ह दाखवणार. तर काय सरप्राईज आहे काय काय ते डायरेक्ट व्हिडिओमध्ये बघा, या नाही नेक्स्ट म्हणजे उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल तुम्हाला. तर आता एकतर कामामध्ये मन लागत नव्हतं, त्यामुळे मी उशिरा कामं केलेले आहेत. मयंक नाही ना, अख्खं असं घर नुसतं खाली खाली असं वाटतं की घरात राहावंच नाही, एक मिनिट राहावं नाही. बाहेर तरी बरं वाटतं, पण घरात नको बाबा. घरात लय म्हणजे काय सांगू तुम्हाला, लय म्हणजे लय असं बेकार वाटतंय घरामध्ये मला. आता बघा तुम्हाला सांगते, मयंक गेल्यापासून मी फक्त मोजून तीन का चार वेळेस जेवली असेल. आता किती तारखेला गेलता तो, सतरा सतरा तारखेला सुट्ट्या लागल्या, I think अठरा तारखेला गेला असेल. तेव्हापासून मी फक्त आदिती ताईच्या घरी तिकडून येऊन भाकर खाल्ली होती. त्यानंतर काळूबाईला गेलतो तेव्हा जेवण केलं होतं. हा ना, वरण भात केलता घरी, घर आवरलं होतं एकदा, वरण भात केलता. त्यानंतर काळूबाईला <laughs> गेलती तेव्हा अर्धी भाकर खाल्ली होती. आणि त्यानंतर तिकडे ते याला गेलती आपण कुठं कॅटरिंगच्या कामाला तेव्हा. तर काल तर दिवसभर फक्त चहा प्याला, दिवसभर उपाशी होती. एवढा दिवाळीसारखा दिवस स्वयंपाक नाही केला, खाल्ला नाही, इच्छाच नाही होत. काय करायचं, आळसचा विषय नाही आहे, एवढं सगळं आवरू शकते आणि स्वयंपाकच नाही करू शकत का? पण मग खाऊच वाटत नाही मला. माया नरड्याखाली घासच असं तोंडात फिरतो घास फक्त. मयंकचा फोन आलता तेव्हा कुठं असं बरं वाटलं. मग आता काहीतरी करते खायला, कारण एवढं जर मी उपाशी राहिली अजून दोन तीन दिवस मयंक येणार नाही. एवढी जर उपाशी राहिली ना तर मग झालं कामच तमाम. आपल्याला तर लय पुढे जायचं आहे आता, आता तर सुरुवात आहे. तुम्हाला काय सांगू मित्रांनो, मी जाऊ द्या आता मी काही गोष्टी सांगत नाही, त्या आधी करते आणि मग सांगते ना, त्यामुळे सगळ्या गोष्टी व्यवस्थित व्हायला लागल्यात. आधी काय करायची, मला थोडीशी गोष्ट काही माहिती झाली नाही की मी लय आनंद मनवत बसायची आणि सगळ्यांना सांगत फिरायची, मग ती गोष्ट काही ना काही फ्लॉप व्हायची. पण आता असं ठरवलेलं आहे की कोणालाच काही सांगायचं नाही, डायरेक्ट ती गोष्ट पहिले होऊ द्यायची आणि नंतर सांगायचं. त्यामुळे आता सगळे कामं, आता बघा कामावर जाणार होती ते कोणाला सांगितलं नाही, डायरेक्ट गेली. भरपूर जण म्हणत होते, म्हणजे भरपूर लेडीज होत्या की ताई मला भेटायचं होतं, तिकडे आली तर सांगितलं नाही तळेगाव दाभाड्याला वगैरे. तर असं काही नाही बरं का ताई की मी सांगितलं नाही आणि मी अशीच येऊन गेली. विषय काय आहे, मी जर काही सांगितलं तर माझं ते काम पूर्ण होतच नाही, मग कोणत्या ना कोणत्या पद्धतीने ते कॅन्सल होते. हा माझा चांगला अनुभव आहे. नजर is real, लोकांची नजर लागते, त्यामुळे मी कोणालाच आता काहीच सांगत नाही. आधी एकदा ते काम झालं ना पूर्ण, फॉर एक्झाम्पल एखादी म्हणजे गाडी घेतली किंवा मोबाईल घेतला किंवा काही घेतलं ना, तर ते घ्यायच्या अगोदर सांगितलं तर ते होत नाही. त्याच्यामुळे मी आता ते आधी ती वस्तू घेणार आणि नंतर मग घेतली म्हणणार, त्यात तुम्हालाही बघायला छान वाटतं आणि मी पण नाराज होत नाही, नाही का. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. बाकी या व्हिडिओतून एवढंच सांगायचं होतं मला की जे लोकं तिकडे पॉडकास्ट चॅनलवर, आता मी आज वेळ काढून तो व्हिडिओ बघते, काय करावं बाई या फटाक्यांचं. मी ते सुई सु रुको जरा सबर करो. <laughs> आता झाले बंद. तर या फटाक्यामुळे तर अर्ध डोकं काम नाही करत बा, धडम धुडूम धुडूम धडम धडम जिकडं कडे तिकडं चालूच आहे. तर ते सुई सुरी आणली होती मी, पण पेटवलीच नाही, इच्छाच नाही झाली. घराच्या बाहेर सुद्धा निघली नाही मी. आधी ते ताईकडे जायचं होतं पण त्या फटाक्यामुळे जाऊ नाही शकली आणि घराच्या बाहेर बी नाही गेली. खाली बिल्डिंगचे लोकं बोलवत होते मला, पण मी गेलीच नाही.
असं वाटतं एखादा फटाका फुटून डायरेक्ट उडून घरात येईल, रॉकेट बिकेट आला एखादा खिडकीतून तर काय करता बाबा, <laughs> भीती बी वाटते. तर चला, अशा पद्धतीने आज पाडव्याचा काही स्पेशल नाही, आज कशात मन नाही लागत. मेन होती आपली महत्त्वाची म्हणजे लक्ष्मीपूजन, तर ते झालेलं आहे. आता उद्याच्या सरप्राईजसाठी रेडी राहा. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक, comment, शेअर, सबस्क्राईब करा. आता मयंक आल्याशिवाय माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला असू शकते इंटरेस्ट वगैरे येणार नाही, कारण तो पण छान बोलतो, छान व्हिडिओमध्ये कॉमेडी करतो, बरं वाटतं, घर घरासारखं वाटतं पोरं असले की नाही का. आता ही मेहंदी लावते, नेलपेंट लावते, डोक्याची मेहंदी लावते मस्त. आता काय रिकामीच आहे, कर करून खाते काहीतरी, कारण अजून दोन तीन दिवस उपाशी राहिली ना मग तर विचारूच नका, मग काय खरं नाही. जगायचं आहे बाबा आपल्याला. आताशी आपले चांगले दिवस आले, लय संघर्ष केला आहे आयुष्यात, लय वाईट दिवस काढलेत, लय त्रास काढला आहे लोकांचा. आता नाही, आता चांगले दिवस आले तर आता कशाला हार मानायचं. इथपर्यंत येऊच तर हार नाही मानली आणि एवढीशासाठी हार मानायची माझ्या मनाला पटत नाही. त्यामुळे हाय असं जगायचं आयुष्य बिंदास. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, comment, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू लवकरच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, सुस्त राहा, काळजी घ्या. Bye bye.